तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ आपण Alight Motion या ॲप्लिकेशन एडिट केलेला एकदम जबरदस्त एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबतच ह्या व्हिडिओमध्ये जे आपण मटेरियल वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. त्याच्यानंतर इथून आपलं जे Alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि जे शेक इफेक्ट आपल्याला दिलेले आहे तिथे इनपुट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण जे बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला काहीसं जे आहे ते अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता एकदम खतरनाक व्हिडिओ होणारच आहे. त्यानंतर थोडंसं असं मी झूम करून घ्यायचं आहे. एक नंबरला यायचं आहे, म्हणजे सुरुवातीला यायचं आहे पूर्णपणे. सॉन्गच्या वरती ग्रुप अँड मास्क वन दिलेला तुम्हाला एक ग्रुप दिसत असेल, त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर परत क्लिक करून द्यायचं आहे आणि तुम्हाला इथं शेप आणि मित्रांनो त्याखाली इमेजवरती येऊन जाईल. त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इथं कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत जर उजव्या साईडला मित्रांनो कोपऱ्यामध्ये इमेजचं चिन्ह दिसत आहे, त्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुमचा जो काही इमेज असेल तिथे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. थोडंसं बॅक घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व ग्रुपचे जे आहे ते तुम्ही तुमच्या इमेज जे आहे ते चेंज करून व्यवस्थित त्या घ्या. त्यानंतर काय करायचं, थोडंसं खाली यायचं आहे. हे भास होती कसे हा जो टेक्स्ट दिलेला आहे त्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं मित्रांनो बाण एक आडवा आहे म्हणजे खाली, ते तुम्हाला क्लिक करायचं. ते व्ह्यूजवर फॉन्ट करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जो काही फॉन्ट ॲड करायचा असेल तिथं फॉन्ट ॲड करून घ्या. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला एक फॉन्ट मिसिंग दाखवेल. मी आता मी जो फॉन्ट तुम्हाला ॲड करून दिला हा मिसिंग जर दाखवत असेल, जसं मग मित्रांनो मी आता सांगितलेलं त्याबद्दल तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून कोणताही मित्रांनो तुमचा जो काही इमेज असतो ॲड करून घ्यायचा. सतरा पॉईंट सतरा पॉईंट सत्तावीस सेकंद ही जी जी लेअर आहे ती वाढवून घ्यायची आहे. वरती डिलीटच्या साईडला एक गोलमध्ये तीन डॉट दिसत आहेत, त्या तीन डॉटवरती क्लिक करून इथं फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, ह्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, लॉंग प्रेस करून धरायचं आहे आणि हा इमेज सॉंगच्या वरती ठेवायचा आहे. परत त्या इमेजवरती क्लिक करून त्या ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस हा पूर्णपणे कमी करायचा आहे मित्रांनो. बघू शकता तीस ते सत्तावीसच्या दरम्यान ठेवायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला इथे मित्रांनो काय करायचं आहे, परत थोडंसं बॅक यायचं आहे. इथं आता शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर हे भारी म्हणजे हे भास होती कसे हा जो टेक्स्ट दिलेला आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या परत बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर आता जेवढ्या मित्रांनो ह्याच्यामध्ये आपले टेक्स्ट असतील या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो पेस्ट करत जाण्याच्या बरोबर इथे ग्लोमध्ये जायचं आहे आणि इथे कलरमध्ये जाऊन जिथं आपल्या वरच्या टेक्स्टला जो कलर आहे तो इथं खाली ॲड करून घ्यायचा आहे. परत पुढच्या टेक्स्टला पण अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. ग्लोमध्ये जायचं आहे, इथे पिवळसर कलर जो आहे तो सिलेक्ट करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत पुढच्या टेक्स्टला पण मित्रांनो जे आहे ते अशा प्रकारे पेस्ट करून इथे ग्लोमध्ये जायचं आहे आणि त्याला जो निळा कलर आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळेस सिलेक्ट करून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इमेज जो तुम्हाला दिलेला आहे त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, बघू शकता. त्यानंतर इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इथे इफेक्ट तुम्हाला कॉपी करून थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या परत बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आता आल्याच्यानंतर इथं ग्रुप अँड मास्क वन जो आहे त्या जेवढे आता ह्याच्यामध्ये ग्रुप असतील मित्रांनो हे सुरुवातीची ह्या ग्रुप सगळ्या सगळ्या ग्रुपना हा जो इफेक्ट आहे इथून व्यवस्थित अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ एकदम खतरनाक होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे करेक्ट थोडंसं बॅक यायचं आहे, इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर एक नंबरचा जो ग्रुप दिसत आहे ग्रुप अँड मास्क टू त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर थोडंसं पुढे यायचं आहे, ग्रुप अँड मास्क टू ह्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन ह्याला हा जो इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून घेतल्याच्या नंतर सतरा पॉईंट सव्वीस सेकंदजवळ यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व फोटो जे व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करण्यासाठी प्लसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, वरती तीन डॉट दिसत आहेत त्यावरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. मी तुमचे जे काही फोटो असतील तिथून फोटो व्यवस्थित सेट होऊन जातील. तर बघू शकता मी लास्ट आपण जो फोटो आहे तिथून व्यवस्थित अशा प्रकारे जिथे व्यवस्थित ॲड करून घेतो आणि तुम्ही पण जे ते फोटो व्यवस्थित ॲड करून घ्या, बघू शकता. तर अशा प्रकारे फुल कॉम्पोजिशन एरिया करून घेतल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला परत यायचं आहे सतरा पॉईंट सव्वीस सेकंदजवळ प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला दोन सेकंदचा व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे, पुढच्या बीटजवळ जायचं आहे. ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून ते ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये क्लिक करून ते स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, परत प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे, परत व्हिडिओ ॲड करायचा आहे एक्स्ट्रा पार्ट कट करून. अशा प्रकारे मी तरुण ते व्यवस्थित कट करून घ्या आणि एकदम खतरनाक व्हिडिओ होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता आपला प्रत्येक व्हिडिओ जर कटिंग करणार कटिंग करावं लागणार आहे व्यवस्थितरित्या, त्यामुळे व्हिडिओ जर डबल ॲड करावा लागणार आहे. तर बघू शकता एकदम लास्ट लावून ह्याचे पण जे लाईटवरून ते क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे.
पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा मित्रांनो इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं, थोडासा अशा प्रकारे लहान करून जिथं तुम्हाला हवा आहे मित्रांनो तिथं तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. वरती सेटिंग्स आलं शेअरचं आयकन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही व्हिडिओ असेल आता आपण एडिटिंग केलेला तिथे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.